आकाशला सांगितलंय पाणी मारायला. खूप धूळ येते उन्हाळ्यामुळं, जरा थंड पण वाटतं आणि धूळ कमी येते दुकानामध्ये, आपल्या घरामध्ये. म्हणून मस्तपैकी पाणी मारतोय आकाश झाडांना, फुलांना, हे रस्त्यावर.
आता त्या झाडांना पाणी टाकलं ना
हा
की लगेच चिमण्या येतात आंघोळीला.
हा, चिमणे चिवटा येतात नाही का आंघोळीला. हे बघ पप्पा, पप्पा काय करताय? ओ पप्पा, बोल बोल, पप्पा काय करताय? पाणी मारता? हो हो पप्पा.
निधी_बाळ आईला काय बसू देत नाही म्हणून आईने तिला इकडे घेऊन आली आता.
आता तिला उतरताच येत नाही.
आणि तिला इथून उतरताच येत नाही खाली. इकडे स्लोप आहे ना, त्याच्यामुळे उतरता येत नाही तिला.
कोण म्हणलं उतरता येत नाही?
हा, येतंय का?
हा, कोण नसलं की उतरते, कोण असलं का रडते.
कोण नसलं की उतरतीये आणि कोण असलं की रडतीये. असाच ना यशोदा?
हा, असंच.
है ना आई, असंच ना?
हो हो.
आणि हिला फक्त झाड खराब करायचं सांगावं. आता तिला उतरायला तर येत नाही, पडते का उतरते काय माहिती आता.
पडत नाही, थांबा. आई, हा, ये ये.
किती हळूहळू उतरते ती.
ये ये, हा, ये.
खाली बसून उतर.
तुमचा सहारा सोडा तिथून.
उतरली म्हणजे हिला आता उतरायला येतं. आई, उतरायला येतं तिला. हे बघा, चिमणी त्या झाडांवरती आली आंघोळ करायला. दिसली का तुम्हाला? आता हल्ल्यावरती दिसेल, दिसली असेल तुम्हाला बहुतेक. या हा,
निधी पप्पाच्या नाड्यासोबत कसं खेळते बघा. निधी पप्पाच्या नाड्यासोबत कसं खेळते बघा.
आता काय नाडा घेऊन जातेस काय तिकडे? हा, ती जात नसतंय कुठे बी.
पप्पाला लय प्रेम करते ते पप्पा.
रात्रीचे 9:30 वाजलेत इकडे रात्रीचे 9:30 वाजले. मी आता जस्ट दुकान बंद करून आलो आणि फ्रेश झालो, हात पाय तोंड धुतलो, फ्रेश झालो मस्तपैकी.
हा दिस.
आणि बाहेर येऊन बघतोय तर काय गिराईक गेटला बघून खट खट खट, दुकान उघडा ना, मला साडी पाहिजे. मग आता आईला पाठवलो. आता
हे बघितलं का गिराईक?
दुकान एकदा बंद केलं ना की नंतर उघडायला मला लय कंटाळा येतो, म्हणून मी ना आईलाच पाठवलं. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, जाऊ दे आता मी नाही सांगत, आईच सांगेल.
हे बघा, कंटाळले बापानी लेक. आणि निधीसोबत डान्स करायला बिलकुल कंटाळत नाही हो का? बघितलं का?
तुझ्यासोबत खेळते का अशी मला सांग, खेळते का?
हो खेळते ना.
हा खेळते, उगाच खोटं म्हणते काहीतरी.
<laughs> अहो मी तिची मैया आहे तर खेळणारच ना. बाहेर चला. मला बोलते का? नाही ना. का बोलत नाही?
तुला फक्त माहिती कुठपर्यंत करते माहितीये का?
हा हा.
कामापुरतं. तिचं जेव्हा काम असतं तुझ्याकडे तेव्हाच ती तुला माया करते, पण आईला आणि मला कधी पण ती माया करते.
हम्म. हा. हम्म. कधी मया करते माहिती का तुमच्या दोघांना पण? बाहेर नेण्यापुरतं मया करते.
नाही नाही बोलते का ती बाहेर घेऊन चला म्हणून? नाही ना. मग
बरोबर.
आई साहेब आल्या दुकान बंद करून. आई झाला कस्टमर?
हो झालं.
आई झाला ना कस्टमर?
हो झालं.
घेतले का त्यांनी काही?
हा.
मला ना एकदा दुकान बंद केल्यानंतर नाही दुकान उघडूच वाटत नाही.
हो का?
हा
हं. गिऱ्हाईक आल्यावर उघडायला नको.
आता कसं होतं, आता दुकानात गिराईक आलं बरोबर, आता दुकान उघड असल्यास काय हरकत नाही, पण बंद केल्यानंतर जर गिराईक आलं त्याला विचारू शकत नाही आपण, बाबा तुला काय घ्यायचंय, उघडल्यानंतरच विचारू शकतो ना आपण.
हां. हं, हं, हं. हो ना, हो. हं, मग पाणी.
मग ते आता छोटं कस्टमर आहे का मोठं कस्टमर ते कसं कळणार? मोठं कस्टमर असल्यास ठीक आहे, पण छोटं कस्टमर असल्यास ते परवडत नाही ना दुकान उघडायला.
असं काय नाही, गिराक गिराक असतं.
हा मग
1 रुपयाचा असू दे नाही तर 1000 रुपयाचा असू दे, गिराक आहे आपला, उघडून द्यायचं.
म्हणूनच मी तुला पाठवतो, 1 रुपयाचा असो किंवा 1000 रुपयाचा, तूच उघडायचं.
हं. मग उघडले ना, दिले ना, कशाला बहीस करतोस?
मग मी पण प्रत्येक वेळेस तुलाच बोलतो का नाही, म्हणूनच बोलतो, 1 रुपयाचा असो किंवा 1000 रुपयाचा असो तूच उघडायचं.
हं, हं. आणि तुम्ही?
आम्ही मस्त घरामध्ये नाचायचं.
आणि आता वेळ झाली आहे जेवायची. आणि इकडे बघा निधी_बाळ आपल्या आपल्या ठिकाणावरती जाऊन बसली कशी.
आम्ही जेवायला बसलो की तिला आठवता सोफा.
आज बाहेर गेलतो ना आपण फिरायला, तर निधी जेवू देत नव्हती, निधी तर डॉगीकडे जात होती आणि घरी म्हणजे लांब जाऊन बसते, चपाती घेते आणि लांब जाऊन बसते.
आणि ती चपाती खाते बरं का, नाही खात अशातली गोष्ट नाही. चपाती खाते पण तिकडे सोफ्यावरतीच जाऊन बसणार ती.
खाते चपाती आणि सोफ्याला पण खाऊ घालते.
आणि आता खाणार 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 आणि नंतर तुकडे पूर्ण त्या सोफ्याला भरवणार. मग नंतर आम्ही ते सगळं साफ करायचं आणि नंतर झोपायचं.
कडक कडक चपाती.
एकच करू का?
आमचं जेवण चालू असताना निधी_बाळ बसली होती या सोफ्यावरती आणि आता कुठे बसली आहे बघा ती. सतत जागा चेंज करत असते. तिकडून उठणार, आमच्याकडे येणार इकडे, आणि इकडून येऊन काहीतरी घेऊन जाणार, तिकडे बसणार. सतत तिचं चालू असतं हेच.
खाली बसून खावत नाही का?
आणि तिचं लक्ष बघा कुठे, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन आहे टीव्हीवरती आणि टीव्हीवरती आपला ब्लॉग चालू आहे.
बाळा मामाला फोन केला नाही.